जुगारातून घडलं महाभारत आणि महाभारतातूनच घडला नरसंहार. त्यामुळे जुगार हा नादच वाईट, तरी लोक याचा नाद करतातच. या जुगारातून धाराशिवमध्ये एकाने लव्ह मॅरेज केलेली पत्नी आणि गोंडस बाळाची हत्या करून स्वतःला संपवलंय आणि सुखी संसार उद्ध्वस्त केल्याची घटना घडली आहे. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. पत्त्याचा जुगार, ऑनलाईन जुगार आणि शेअर मार्केटचा नाद केला आणि लाखोचं कर्ज डोक्यावर घेतलं. लक्ष्मण मारुती जाधव, वय 29, हा तरुण मागील अनेक वर्षापासून जुगार खेळायचा, तर कधी शेअर मार्केटमधून श्रीमंत व्हायचं स्वप्न बघायचा. हे करत असतानाच मागील 4 वर्षापूर्वी त्यानं प्रेमाचा नाद केला आणि गावातीलच तेजस्विनी या मुलीच्या प्रेमात पडला. त्यामुळे त्याने प्रेमाच्या नादात जुगारचा नाद सोडणं गरजेचं होतं, पण तसं झालं नाही. 3 वर्षापूर्वी त्यानं तेजस्विनीसोबत लग्न केलं. वर्षात मुलगा देखील झाला. हसता खेळता सुखाचा संसार सुरू होता. तर लक्ष्मण हा ट्रॅक्टरवर चालक म्हणून काम करायचा, पण काम झाले की बायको लेकरात नव्हे तर तो जुगारात रमायचा. यातून त्याच्या डोक्यावर मोठ्या कर्जाचा डोंगर झाला आणि त्याच्या जीवनात त्याच कर्जाने झोप उडवली. त्यामुळे त्याने गावातील स्वतःची 1 एकर जमीन विकली, तर गावातील प्लॉट देखील विकला, तरीही त्याचं कर्ज फिटलंच नाही. त्यामुळे लक्ष्मण जाधव हा मागील काही दिवसापासून ताणतणावामध्ये जगत होता. मात्र हा ताणतणाव त्याने स्वतःच्या जीवनासभोवती फिरवला पाहिजे होता. त्यानं ज्या तेजस्विनीसोबत प्रेम केलं, जिच्यासोबत सुखाचा संसार करायच्या शपथा घेतल्या आणि त्याच विश्वासाने तिनं एक बाळाला जन्म देखील दिला. त्यामुळे प्रेमात लग्नाचे आणि लग्नानंतर मुलाच्या भविष्याची स्वप्न बघणाऱ्या तेजस्विनीने प्रेम केलं हाच गुन्हा होता का? तर लक्ष्मण जाधव या तरुणाने कर्जाच्या डोंगराचा भार हलका करण्यासाठी बायको लेकराचा बळी द्यायचा वाईट विचार डोक्यात आणला. 15 जूनची रात्र लक्ष्मण जाधवच्या कुटुंबाची काळ रात्र ठरली. लक्ष्मणने पत्नी तेजस्विनीला विष दिलं, मग 2 वर्षाच्या चिमुकलीला देखील विष देऊन मारलं. दोघांच्या मृत्यूनंतर लक्ष्मणने स्वतः गळफास घेत आपलं जीवन संपवलंय. खरं तर लक्ष्मणने लव्ह मॅरेज केलं होतं. सारं काही त्याच्या मनासारखं देखील झालं होतं. त्याला 2 वर्षाचा मुलगा देखील होता. मग त्याने एवढा क्रूर निर्णय का घेतला? तर या प्रश्नाचं उत्तर एकच आहे, विपरीत बुद्धी विनाशकाले. ज्याला प्रेम, संसार, पत्नी आणि मुलाचा लळा समजला नाही त्याला जीवन देखील नाही समजलं. जुगारतून झालेल्या कर्जाच्या टेन्शनमध्ये अख्खा संसार उद्ध्वस्त केला.